तो त्याचे झाले आता, ह्याचे चालू झाले बाहेर जाण्यासाठी. चल चल उठ, चल जातो बाबा घेऊन चला. बारा वाजून ना वीस मिनटं झालेत. चल उठ, हा चल चल. रुसायला भोगायला तर एक नंबर आहे सारे. चल, ते बघतोय का तो? किती वाजलेत, काय वाजलेत? उघड दरवाजा, चल उघड. हां धर, उघड शंभू, उघड उघड, धर धर उघड. ह्याला जर नुसतं म्हणलं ना चल शंभू बाहेर, तर लगेच येतं. चल शंभू, हे चल तू किती, चल खांद्या बसायला. <laughs> थांब थांब की थांब, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट बाळा, एक मिनिट. उडी नको मारू, मार उडी. थांब की, उघड उघड, ये इथं उघड. चल मार मार मार. शाबास पट्ट्या. कसं आहे, कसं आहे शंभू, कसं उडी मारतंय पिल्लू. अरे हिरो, हां हे हिरो शंभू, काय रे रात्री चक्कर मारायला होत रे तुम्ही मला, है ना? लिफ्टकडे बघते, दाब बटन, बटन दाब लिफ्टचं. <laughs> नको, सकाळी जाऊ बाहेर. खाली बघ काय शिव, काय रे, काय वाजतंय हे? असं आहे, ह्यांच्या चकरा मारावं लागतात रात्री. तर किती वाजलेत? एक बारा वाजून तेहतीस मिनिट. बाबड्याची झाली, आता शंभूची, आता ब्राउनी येईन. बावनीची चक्कर, बावनीची चक्कर राहिली. हा डेंजर लेकर आहेत बाबा हे. हे बावनी, खाली जायचं का एकदमच? चल खाली, चल खाली, चल. काय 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 झालं? ए ए पोरी, ए पोरी, ए पोरी, कशी बघते पोरगी. हॅलो भावनी कशी दिसती? आयो भावनी कशी दिसती?